माजी आमदार तथा विदर्भ वैधानिक विकास महामंडळाचे अध्यक्ष तुकाराम बिडकर यांचे अपघातात आज दुर्दैवी निधन झाले. राज्याचे महसूल मंत्री तथा भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांची अकोला येथे भेट घेऊन परतत असताना शिवणी येथील टी पॉइंट जवळ मूर्तिजापूर रोडवरती हा अपघात झाला. एका भरधाव पिकअप गाडीने तुकाराम बिडकर यांच्या दुचाकीला धडक दिल्याने प्राध्यापक तुकारामजी बिडकर आणि त्यांच्यासोबत असलेले त्यांचे मित्र राजदत्त मानकर या दोघांचाही या अपघातात मृत्यू झाला आहे. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर मतदारसंघाचे ते आमदार होते. तसेच विदर्भ वैधानिक विकास महामंडळाचे सुद्धा अध्यक्ष राहिलेले आहेत. मूर्तिजापूर राष्ट्रीय महामार्गावरील शिवणी टी पॉईंट जवळ हा अपघात झाला आणि या दुर्दैवी अपघातात त्यांचे निधन झाले. टाटा पिकअप वाहनाने बिरकड यांच्या दुचाकी वाहनाला अतिशय जबरदस्त धडक दिली आणि त्या धडकेत जागीच मृत्यू झाल्याचे तिथे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. त्यांना तातडीने स्थानिक हॉस्पिटलला दाखल करण्यात आले, परंतु त्यांच्यावर काळाने घाला घाला. दरम्यान हे वाहन गुराची वाहतूक करीत असल्याने त्याचा संशय म्हणून काही पोलीस त्या वाहनाचा पाठलाग करीत होते. वाहन चालकाने आपले वाहन वेगाने पुढे नेण्याचा प्रयत्न केला आणि त्यातच ही दुर्दैवी घटना घडली आणि प्राध्यापक तुकारामजी बिरकड यांचे या अपघातात दुर्दैवी निधन झाले.